भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. ब्रह्मेति व्यपदेशस्य विषयं यं प्रचक्षते वेदान्तेनो जगन्मूलं तं नमामि पादशिवम्. एक एव शिवः साक्षात् शिदानंदमया विभुः निर्विकल्पो निराकारो निर्गुणो निष्प्रपंचकः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक शाश्वत वैभवाचा स्वामी शिवप्रभूच्या चरणी नतमस्तक होऊन जगदादि जगद्गुरु भगवत्पाद रेणुकादि पंचाचार्य बसवादी प्रथम मन्मथादी शिवसंतांचं हृदयमंदिरात पूजन करून स्मरण करून महातपस्वी योगीराज संजीवन समाधीस्थ परमपूज्य लिंगैक्य सद्गुरू Digambar shivacharya महाराजांच्या पवित्र संजीवन समाधीस्थली साष्टांग दंड समर्पित करून मठाचे मठाधीश वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध परमपूज्य सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र चरणी कोटी कोटी साष्टांग दंड समर्पित करून तद्वतच मठाधिपती परमसंहृदय परममित्र वेदांताचार्य सद्गुरू Digambar shivacharya महाराज यांच्याही चरणी साष्टांग दंड समर्पित करून गिरगाव मठाचे मठाध्यक्ष परमपूज्य गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याही चरणी साष्टांग दंड समर्पित करून पात्री मठाचे मठाध्यक्ष परमपूज्य काशीनाथ शिवाचार्य महाराज यांच्याही चरणी साष्टांग दंड समर्पित करून थोरावा मठाचे महंत श्री मंथय्या महाराज, उपस्थित सर्व भजनी मंडळ, प्रवचनकार, कीर्तनकार, गुणीजन, गायक, वादक, उपस्थित सर्व सद्भक्त शिष्यमंडळी, सद्गुरू लिंगैक्य Digambar shivacharya महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी गुरु महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. पालखी मिरवणुकीच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी या ठिकाणी पालखी सुद्धा सद्गुरूंची झालेली आहे. गुरु महाराजांचा अमृत उपदेश सुद्धा प्राप्त झालेला आहे. जीवना लागे ऐसे झाले संत पाऊल देखिले, आजी मोठा लाभ झाला, सखा सद्गुरू भेटला म्हटल्याप्रमाणे अत्यंत अत्यंत आपल्या जीवनाचा जो महत्वाकांक्षाचा दिवस असतो तो सद्गुरू भेटीचा असतो. आणि या सद्गुरू भेटीच्या माध्यमातून लिंगैक्य सद्गुरू यांची जी समाधी आहे ती निर्विकल्प समाधी आहे. समाधीचे भाग आहेत, त्यामध्ये अल्प समाधी आहे. इष्टलिंग पूजेच्या माध्यमातून तुम्ही आम्ही जी साधना करतो गुरूंनी दिलेल्या मार्गाप्रमाणे, उपदेशाप्रमाणे, ती अल्प समाधी आहे.
त्यानंतर आम्ही सुषुप्तीत जीव होय शिवलीन म्हटल्याप्रमाणे कल्पसमाधीकडे जातो आणि ज्यावेळेस देहाचा विसर पडतो, देहभान विसरतो आणि आत्मसाक्षात्काराच्या माध्यमातून अणुरेणुतृण काष्टाने पाषाण सर्वत्र समान आत्मा तोची, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. सूक्ष्म देहापासून, स्थूल देहापासून, कारण देहापासून, महाकारण देहापर्यंत जेव्हा जीव जातो तेव्हा पुन्हाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे म्हटल्याप्रमाणे जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाढे, ऐशिया संताची उडे निर्भय हिंडो. आणि म्हणून या ठिकाणी हा मोठा हा लहान, जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे हा काळा हा गोरा है ना, हा श्रीमंत हा गरीब, हा भाग न ठेवता हे सगळे शिवाचे पुत्र आहेत, हे शिवपुत्र आहेत. आणि या शिवपुत्राच्या ठिकाणी, या माता भगिनीच्या ठिकाणी देहभान कुठल्याही प्रकारचा भेद न ठेवता हा माझा, हा माझा, हा अमुचा, हा अमुचा, ही जी दृढ भक्ती आहे, ही जी दृढ संकल्पना आहे, हा जो दृढ विश्वास आहे, ही जी दृढ भावना आहे, हे निर्विकल्प समाधीकडे नेण्यासाठी फार मोठं योगदान देण्यामध्ये येते. आणि मनुष्याच्या ठिकाणी गुरुप्रसाद प्राप्तीचा जो आहे त्याला मस्तकी ठेवलेला कुठला आहे, सखा सद्गुरू भेटला है ना. आणि मग त्या माध्यमातून त्या जीवनाचं साफल्य जर होत असेल, त्यावेळेस सद्गुरू आपल्या पुढे येतात, हस्तमस्तक संबंध होतो, त्यावेळेस जीवनाचा आमूलाग्र बदल झालाच पाहिजे, त्याला म्हणतो परिणाम. आणि तो परिणाम घेण्यासाठीच गुरुचा प्रसाद आहे. घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूचा. आणि म्हणून त्या माध्यमातून आपल्या ते सर्व विकार घालवण्यासाठी सद्गुरू माऊलीचा केवळ आणि केवळ नेत्र कटाक्ष, त्याला म्हणतो शक्तिपात. आणि त्या शक्तिपाताच्या माध्यमातून जेव्हा आम्ही गुरुच्या समोर जातो तेव्हा आपले जे अहंकाररूपी शस्त्र आहे, अहंकाररूपी अवयव आहे, अहंकाररूपी भूमिका किंवा विद्या आहे, ती विद्या सगळी त्या ठिकाणी लोप जाते. त्याला म्हणतो आपण लोपमुद्रा. अगस्त महर्षीची जी पत्नी होती ती लोपामुद्रा होती आणि त्या लोपामुद्रेच्या माध्यमातून सगळे विकार लोपमुद्रा लोप पावली पाहिजे. आणि म्हणून ते पावते सुद्धा, पण तसा भाव आपल्याकडे असेल. एकाने प्रश्न केला, आहे म्हणजे ज्ञानदेवानी चांगदेवाला भेटत असताना भिंत चालवली, निर्जीव भिंत चालवली, मग तुम्ही महाराज हो, तुम्ही ते भिंत चालवू शकतात का? त्याला म्हटलं निश्चित आम्ही चालवू शकतो, पण त्याच्यासाठी तुला सुद्धा चांगदेवाप्रमाणे वाघावर बसून यावं लागेल. आलं का लक्षात? म्हणून जोपर्यंत चांगदेव ज्ञानदेवाला वाघावर बसून भेटायला येत नाही, ज्यावेळेस ज्ञानदेवाला माहिती मिळते का चांगदेव आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहे, गुरु आहे, श्रेष्ठ आहे, आणि ते आपल्याला भेटायला 80-90च्या दशकामध्ये म्हणजे वय त्यांचं त्यात 80च्या पुढे होतं, 85 वर्ष. चांगदेव 65 ते लिहिली, ते 85व्या वर्षी लिहिली, 65 ओव्या ज्या आहेत त्या ज्ञानदेवावर आहे, निर्गुण समाधीवर आहे, निर्विकल्प समाधीवर आहे. आणि त्या समाधी सांगितल्यावर म्हटले ते वाघावर बसून यायले. आपण आपले ज्येष्ठत्व असल्यामुळे आपण सुद्धा त्यांना भेटायसाठी, मोठ्यांना भेटायला आलं पाहिजे. आलं लक्षात? गुरुला भेटायला मठात, गुरुला आपण घरी बोलवतो, बरोबर आहे, आलं पाहिजे. पण गुरुलाच घरी आणण्यापेक्षा आपण पहिले मठात जायचं असते, तिथे साष्टांग दंडवत घालायचा असतो. आता सध्या मोबाईलचं फॅशन आहे, है ना? महाराज या आपल्या घरी आमंत्रण देतो आपण, ठीक आहे. काय वेळ परिस्थितीनुसार घ्यावं लागते, पण मठाला जाऊन शरण साष्टांग दंडवत घालून समाधीला नमस्कार करून गादीवर नारळ ठेवून आमंत्रण देण्याची ही प्राचीन प्रथा आहे. आणि त्या प्रथेनुसार ज्ञानदेवाने सुद्धा चांगदेव आपल्याकडे येत आहे, आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून आपण सुद्धा गेलं पाहिजे. आपल्याकडे साधन सामग्री काहीच नाही, म्हणून त्या ठिकाणी ज्या वस्तुस्थितीत भिंतीवर बसलेले होते, पडक्या भिंतीवर ते बसलेले होते, त्या भिंतीवर सोपान, निवृत्ती, मुक्ताई आणि ज्ञानदेव दोघंही भावंड त्या भिंतीवर बसले आणि चांगदेवाचा स्वागतासाठी गेले. आलं लक्षात? शक्ती प्रदर्शन करण्यासाठी गेलेले नाही. पण एक लक्षात ठेवा, आपण एक संघ होणं अत्यंत महत्वाचं आहे. ग्रंथावर, संतावर, अभंगावर आणि भगवंतावर विश्वास असणं अत्यंत महत्वाचं आहे. अहो विश्वासाचे पोटी लाभ होय उठ्या उठी. आणि या विश्वासाच्या पोटी आपल्यातले छोटे मोठे असतात, पाक बोट काही सारखे नसतात, है ना? म्हणून आपल्या घरच्या गोष्टी असतात त्या घरीच आपल्याला राहून आपल्या घरी मागं पुढं विचार करून त्या सोडवल्या पाहिजे. आणि या धर्मासाठी, या देशासाठी आणि आपल्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी भक्ती मार्गाबरोबरच, आपण गुरुभक्तीबरोबरच आजची वेळ हे सावध निजू नका, निजू नका, पुढे आहे बहुदगा, निजू नका जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा. हीच शक्ती, हीच बुद्धी, हीच युक्ती, हाच आशीर्वाद परमपूज्य लिंगैक्य सद्गुरू Digambar shivacharya महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांना द्यावा. ही सर्वांच्या वतीने सद्गुरू माऊलींच्या समाधीस्थळी साष्टांग दंडवत समर्पित करून प्रार्थना करून झालेली अल्पशी सेवा सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते समर्पण करू. सद्गुरू Digambar shivacharya maharaj.